आयुष्यभर आपण शाकाहारीच राहावं, परान्न टाळावं. महाभारतकार लिहितात की भीष्म, द्रोण, कृप, कर्ण, विकर्ण, अश्वत्थामा यांनी देवांचा पराभव अनेक वेळा केलेले महावीर होते, परंतु उठसूट दुष्ट लोकांचं अन्न ग्रहण केल्यामुळं त्यांचं सामर्थ्य, त्यांनी केलेलं तपोबल शून्यात आलं आणि कौरवांचा पराभव झाला. हे त्याचं यमक आहे. म्हणून आजच्या मितीला देशामध्ये कौरवांची संख्या खूप वाढलेली आहे आणि अशा कौरवांचं जर अन्न आपण त्यांचा चहा पिलात, पाणी पिलात, भोजन केलं, तुमचं पुण्य त्यांना जाईल. मग तुम्ही उद्या म्हणाला आम्ही एवढी सेवा करतो, मग असं काय झालं? हे कारण नको. म्हणून या साऱ्या बाबी सांगताना भगवान श्रीकृष्णांवर असे अनेक प्रसंग आले. त्यामध्ये एक दिवस विजय प्राप्ती झाल्यावर कौरवांनी भगवान श्रीकृष्णांना भोजनाला बोलवलं. बाबा म्हणे, तू एक दिवस तरी आमच्याकडे भोजनाला ये. पण हे विदुराला ठाऊक होतं. विदुर आडवा गेला. देवा म्हणे, तू त्यांच्याकडे कधी जाशील, मी गरीब माणूस आहे, माझ्याकडे आला तर मला खूप आनंद होईल. म्हणून त्या दिवशी पंचपक्वान्न टाळून भगवान श्रीकृष्ण विदुराच्या घरी आले. विदुराच्या घरी अन्न अन्न दशा होती. त्या दिवशी भाताच्या कण्या खाऊन आप ते तृप्त झाले आणि फलदान देताना विदुर पत्नी एवढी भांबावली, ती केळी स्वतः खायला लागली आणि साल भगवान कृष्णाच्या तोंडात कोंबायला लागली. भान राहिलं नाही त्या भक्तीच. भगवान श्रीकृष्णाला खूप आनंद झाला की मी आज कृतकृत्य झालो. म्हणून विदुराच्या कन्या खाल्ल्या असतील, केळीची सालं खाल्ली असतील, परंतु कौरवांचं पंचपक्वान्न भगवान श्रीकृष्णांनी टाळलं. याच्या मागचं महाभारत जर आपण समजावून घेतलं तर परान्नासारखा दोष सेवेकऱ्यांनी लावून घेऊ नये, हे कळकळीचं आव्हान आहे. यावर फार बोलणं उचित नाही. तर अशा पद्धतीनं आपण या साऱ्या बाबी आणि या साऱ्या भूमिका या कार्यातून जनमानसापर्यंत हसत खेळत आपण त्या मांडाव्यात, हे कळकळीचं आव्हान आहे.